Drugs प्रकरणात पोलिसांची आणखीन एक मोठी कारवाई सांगलीमध्ये झाली आहे. सांगलीत दहा कोटींचं Drugs जप्त करण्यात आलंय. पुणे पोलिसांकडून कुपवाडमधील Drugs साठ्यावरील छापेमारीत पन्नास किलो Drugs जप्त झाले. पुण्यात तयार होणाऱ्या ड्रग्जचा थेट संबंध हा सांगली जिल्ह्यातील कुपवाड या ठिकाणी होता. आज सकाळपासून पुणे पोलिसांची सांगलीतील कुपवाडमध्ये छापेमारी सुरू होती. Drugs बनवणाऱ्या काही इंजिनियर्सना पुणे पोलिसांनी नंतर ताब्यात घेतलं. Drugs प्रकरणात पुणे पोलिसांनी धडक अशी कारवाई केल्याचं समजतंय. याबाबत अधिक माहिती जाणून घ्या आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर यांच्याकडून. ज्ञानेश्वर, Drugs प्रकरणात पोलिसांनी मोठी कारवाई केल्याचं समजतंय, सध्याची काय अपडेट?
पुणे पोलिसांकडून ड्रग्जच्या विरोधातला हा कारवाईचा धडाका सुरूच असताना आपण पाहतो आहोत. काल दिल्लीमध्ये पुणे पोलिसांनी एका वेळी चारशे आणि नंतर पाचशे असे एकूण नऊशे किलो Drugs जप्त केलेला आहे. त्यानंतर आज पहाटे सांगलीमध्ये धडक कारवाई पुणे पोलिसांनी केली, ज्यामध्ये पन्नास किलो Drugs ज्याची किंमत आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जवळपास शंभर कोटी रुपये इतकी आहे. सांगलीतल्या कुपवाडामध्ये ही सगळी पुणे पोलिसांनी केलेली कारवाई अशा पद्धतीची माहिती मिळते. काही इंजिनियर्सना या सगळ्या संबंधानं पोलिसांनी अटकही केली. आतापर्यंत एकूण आरोपींची संख्या या सगळ्या Drugs रॅकेट प्रकरणातली सहा इतकी आहे.
जी
त्यातल्या सहा आरोपींना अटक केलेली आहे. जेव्हा सुरुवातीला परवाच्या दिवशी पुणे पोलिसांनी तीन Drugs तस्करांना अटक केलेली होती, त्यांची चौकशी केली आणि त्यांच्या चौकशीतून हा सगळा तपशील समोर आलेला आहे.
हम्म
आपण जर बघितलं असेल तर काल पुण्यामध्ये एक कारखाना Drugs रॅकेटच्या संबंधानं जो सुरू होता तो उद्ध्वस्त करण्यात पुणे पोलिसांना यश आलं. काल पुणे पोलिसांकडून पुण्याजवळच्या कुरकुंभ एमआयडीसीच्या परिसरामध्ये साडेपाचशे किलो Drugs ज्याची किंमत अकराशे कोटी इतकी आहे. आतापर्यंत अंदाजे जवळपास सगळ्या ड्रग्जचा जर आपण जप्त केलेला आकडा पाहिला तर तो दोन हजार किलो इतका आहे, ज्याची आंतरराष्ट्रीय बाजारातली किंमत ही चार हजार कोटी इतकी आहे. मोठ्या पद्धतीनं हे Drugs रॅकेट जे आहे ते पुण्यातून चालवलं गेलेलं होतं.
जी
शंका अशी आहे की आतापर्यंत जप्त केलेलं हे ड्रग आहे, आतापर्यंत किती तयार केलं, किती लोकांपर्यंत विकलं गेलं याचा तपशील आणखी समोर येईलच. हे अत्यंत धक्कादायक आहे. पुण्यासारख्या शहरात अशा पद्धतीनं ड्रग्जचे कारखाने सुरू होणं, ते अनेक महिन्यांपासून सुरू राहणं, त्यातून अनेक वेगवेगळ्या ठिकाणी अशा पद्धतीनं Drugs सप्लाय होणं मोठं रॅकेट आहे, पाहावं लागणार आहे. याच्या पाठीमागे नेमके कोण मुख्य सूत्रधार आहेत, आतापर्यंत जी माहिती मिळते यामध्ये आंतरराष्ट्रीय कनेक्शन असल्याची देखील माहिती मिळते.
जी
नायजेरियन कनेक्शन याच्यामध्ये आतापर्यंत समोर येत आहे. हे असं इतक्या मोठ्या प्रमाणात ड्रग्जचा जो साठा आहे तो पुढे येताना, जप्त करताना पोलिसांना यश मिळताना आपण पाहतोय. पण प्रश्न असाही उपस्थित होतोच की की थोड्या प्रमाणात ड्रग्जचा साठा तयार होत असताना, ड्रग्जची निर्मिती होताना पोलिसांना त्याची माहिती मिळणं अपेक्षित आहे. मात्र इतक्या मोठ्या प्रमाणात Drugs निर्मिती होत असताना एका मोठ्या टप्प्यात
जी नक्कीच ज्ञानेश्वर, याबाबत अपडेट जाणून घेत राहू. तत्पूर्वी धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.